कृष्णारी माऊली.
रामकृष्ण हरी.
गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. माऊली, आपण कोणत्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेतलेला आहे?
गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची.
आपला शुभ परिचय.
माझं नाव आदित्य निलेश गुंजाळ, राहणार सोनशी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा.
महाराज, आपण किती वर्षापासून या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहात?
दीड वर्ष झाले शिक्षण घेत आहोत.
आध्यात्मिक शिक्षणासोबत शालेय शिक्षण पण घेता?
हो.
आपण शाळेमध्ये कितवीत आहे महाराज?
इयत्ता पाचवी.
सेमी का मराठी?
मराठी.
पाचवीमध्ये आहेत.
हा.
आतापर्यंत या संस्थेमध्ये आपलं आतापर्यंत कुठकुठपर्यंत तयारी झालेली आहे?
माझं गायन करतो, पखवाज वाजवतो आणि हरिपाठ पाठ झाले.
माऊलीचा हरिपाठ पाठ झालेला आहे.
हो.
नाथरायाचा हरिपाठ पाठ झालेला आहे.
हो.
पुन्हा पांडुरंग अष्टक, माऊली अष्टक, पंधरावा अध्याय.
हो. हो. हो.
वा, गुड. महाराज, आतापर्यंत आपले बोल कुठपर्यंत पोहोचले पखवादाचे?
उत्तरणी मात्रा बारा.
उतरणी मात्रा बारा.
हो.
वाजवाबर महाराज पाहिला धागिनत्तापासून समोरची साखळी. देगीता का देगीता का वाजवा महाराज. दत्ता कनत्ता का वाजवा महाराज. दत्ता गिगिन दाग वाजवा महाराज. दा वाजवा महाराज. गधीनता गती गता तिरकिट तकता सरपटी मात्रा चार वाजवा महाराज. दहा दहा तिरकिट वाजवा महाराज. तागे तिट तागे तिथं कत्ता गिन वाजवा महाराज. धेडा कत्ता वाजवा महाराज. महाराज दहा तिरकिट नत वाजवा महाराज. महाराज धिकिट तागेर वाजवा महाराज. सरपटी मात्रा आजचा बोल वाजवा पहिला. महाराज दहा तिरकिट तक ता तिरकिट तक वाजवा.
महाराज घिडं नका तक तक वाजवा. वा सुंदर. महाराज सोळा मात्राचे बोल झालेले आहे का?
हो.
वाजवर दातुंगा बोल. याच्या पुढं काय झालेलं आहे महाराज आपला?
उतरणी मात्रा बारा.
वाजवा बरं. उत उत्तरी मात्रा बारातला पहिला बोल. वा खूप सुंदर महाराज, एवढ्या कमी वयामध्ये खूप चांगली तयारी आपण केलेली आहे. शालेय शिक्षणासोबत आपण आध्यात्मिक शिक्षण घेता. संस्थेमध्ये सर्व व्यवस्था चांगली आहे का महाराज?
हो, सर्व व्यवस्था चांगली आहे.
सर्व व्यवस्था चांगली आहे.
हो.
आणि उन्हाळ्यामध्ये पुन्हा तुम्ही कुठं जाता?
उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये आम्ही शिबिरात जात असतो महाराजाच्या गावाकडे.
वा वा खूप सुंदर. सगळ्या प्रकारे खाण्यापिण्याची राहण्याची व्यवस्था सर्व उत्तम.
हा, सगळी सोय आहे.
वा वा खूप सुंदर महाराज. माऊली ज्ञानोबा आपल्यावर कृपा करो, अशीच आपली तयारी होत राहो. रामकृष्णारी महाराज, तुमच्या वयातील मुलांना तुम्ही काय संदेश देसाल?
रामकृष्ण आहे.
आता तुमच्या ह्या वयाचे मुलं गावात आपल्याला फिरताना दिसतात. आज जर आपण विचार केला महाराज तर खरोखर छोटे छोटे मुलं व्यसनाधीनच्या मागं लागलेले आहे. आई वडिलाला मानायला कोणी तयार नाही, व्यसनाधीनता करायला लागलेले आहे. तुम्ही खरोखर अशा मुलांना काय संदेश देसाल?
आम्ही सांगन मित्रांनो, आमच्या आम्ही कसं आळंदीत शिकतो आमच्या महाराजाकडे, तसे तुम्हीही शिका असे आम्ही त्यांना सांगा.
बरं, आज जे व्यसन प्रत्येक जण व्यसन करते, ते व्यसन व्यसन करणाऱ्या मुलांना तुम्ही काय संदेश देसाल?
आम्ही सांगणार व्यसन करू नका. आपले आई वडील खूप कष्ट करतात, आपले आई वडील खूप शेतात दिवसांदिवसा मेहनत करतात. आपण शाळा शिक्षण करावं व मे म्हणजे आई वडिलांसारखे आपण मेहनत करावं शाळेत, असे मी त्यांना सांगन.
महाराज खरोखर जे काही मुलं दारू पितात त्या मुलांना तुम्ही काय संदेश देसाल?
मी त्यांना सांगन की आपले आई वडील पण खूप कष्ट करतात, आपण दारू पिऊ नये असे मी त्यांना विनंती करेन.
महाराज एवढ्या कमी वयामध्ये एवढं सुंदर आपण बोलतायत. खरोखर असे जे मुलं वाईट कृत्य करतात, काही मुलं चांगलं कृत्य करतात, काही मुलं शिकून मोठे होतात, काही मुलं व्यसनाधीनच्या मागं लागतात, काही मुलं चोरीच्या मागं लागतात. मग अशा मुलांना जे मुलं चांगले मोठे होतात अशा मुलांना आणि जे मुलं चोरी करतात, वाईट कृत्य करतात, अशा मुलांना आपण काय संदेश देसाल?
त्याबद्दल संदेश देईन की आपले आई वडील आपले आई वडील जेव्हा आपला मुलगा आपल्या आई वडिलांना वाटतो आपला मुलगा आपला आपला मुलगा चांगलं कृत्य करतो त्यावेळेस एकदा अश्रू येतात आणि वाईट कृत्य करतो त्यावेळेस एकदा अश्रू येतात. पहिल्यांदा जे अश्रू अश्रू येतात ते सुखाचे अश्रू असतात, दुसऱ्यांदा जे अश्रू येतात ते दुःखाचे अश्रू असतात. मग तुम्ही ठरवा, तुमच्या आई वडिलांच्या डोळ्यातून सुखाचे अश्रू येताना पाहायचं का दुःखाचे अश्रू येताना पाहायचं.
वा, खूप सुंदर महाराज, धन्यवाद. खरोखर आपण अतिशय सुंदर एवढ्या कमी वयामध्ये एवढे सुंदर आपले विचार आहेत आणि खरोखर आपण एवढ्या लहान वयामध्ये एवढे सुंदर ह्या मुलांना उपदेश केला. खरोखर मुलांनी उन्हाळ्यामध्ये इकडे तिकडे फिरल्यापेक्षा गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थेचं विदर्भामध्ये लोणार तालुक्यामध्ये महाड चिकणा फाटा या ठिकाणी भव्य दिव्य बाल संस्कार शिबिर असतं. त्या शिबिरामध्ये तुम्ही महिनाभर आपल्या मुलांना पाठवू शकता आणि मुलांना सुसंस्कारित बनवू शकता. म्हणून खरोखर आदित्य महाराज गुंजाळ यांनी अतिशय कमी वयामध्ये हे आदित्य महाराज गुंजाळ आपल्याला दिसतात. हे विद्यार्थी महाराज, सुरुवातीला आपण कशामध्ये प्रवेश घेतला होता?
सुरुवातीला आम्ही गावाकडे शिबिरामध्ये.
हा, या मुलाने सुरुवातीला शिबिरामध्ये प्रवेश घेतला होता आणि शिबिरामधून तुम्ही संस्थेमध्ये प्रवेश घेतला, बरोबर?
हो
आणि खरोखर हाही मुलगा सुरुवातीला गावाने फिरायचा, ज्यावेळेस संस्थेमध्ये आला त्यावेळेस अभ्यास करायला लागला. खरोखर खरोखर आहे महाराज.
हो हो.
खूप धन्यवाद महाराज, आपण आपला वेळात वेळ काढून आम्हाला मुलाखत दिली. धन्यवाद. राम कृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण. श्री संत जनाबाई आता चार चरणाचा अभंग सेवेसाठी घेतलेला आहे. या अभंगाद्वारे संत जनाबाई आपल्याला नामाचे महत्व सांग नामाचे महत्व सांगतात व भगवंताच्या नामाचे महत्व सांगतात. अभंगाचा सरळ अर्थ थोडक्यात असा आहे की संत जनाबाई जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला देवाचे हित करायला सांगतात किंवा देवाचे सार्थक करायला सांगतात. तुम्ही म्हणाल देवाचे सार्थक कोणत्या साधनाने? वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक हो द्याचे. कारण नामामध्ये जेवढी शक्ती आहे तेवढी तेवढी शक्ती दुसऱ्या कोणत्याच साधनामध्ये नाही. आपल्याला भवसागरातून तारून येणार काही असेल तर ते फक्त नामच आहे. म्हणून संत जनाबाई म्हणतात नाम तारक त्रिभुवनी म्हणे नाम याची जनी. अभंगाचा सर्व अर्थ मी आपल्याला सांगितलेला आहे. जसा जसा वेळ मिळेल तसे तसे आपण अभंगाचे चिंतन करूया. मानवी जीवनामध्ये नामाला फार महत्व आहे. नामाशिवाय कोणतेच कार्य पूर्ण होऊ शकत नाही. मानवी जीवनामध्ये नामाला फार महत्व आहे. नामाशिवाय कोणतेच कार्य पूर्ण होऊ शकत नाही. मानवी जीवनामध्ये जर नामाला एवढे महत्व असेल तर परमार्थामध्ये किती ते आपण पाहूया. मानवी जन्मात माणूस जो ओळखला जातो तो त्याच्या नावामुळे ओळखला जातो. म्हणून संत ज्ञानेश्वर महाराज एका ओळीमध्ये सांगतात, उपजलिया बालकासी नाव नाही तया पासी ठेविले जी नावासी ओदे तवती. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नवजात बालकांना कोणतेच नाव नसते, त्यांना नाव ठेवल्यावर त्या नावाने हाक मारतात, ते आपल्याला प्रतिसाद देतात. तसेच ओम विठ्ठल राम कृष्ण हरी हे परब्रह्माचे ठेवलेले नाव आहे. विठ्ठल राम उच्चरितात निर्गुण निराकार हाक परब्रह्मापर्यंत पोहोचते. संसाराच्या तापाने कुळलेल्या शिळलेल्या लोकांना आपली गाणे देवापर्यंत न्यायचे असते. त्या जीवांना नाम त्या जीवांना प्रतिसाद.
देणारे नामाची खून म्हणजे नामस्मरण होय. नामस्मरणातून शक्तीचा उगम होतो, म्हणून परमार्थामध्ये नामाला फार महत्व आहे. मुंबईमध्ये लोक नऊ डब्यांचे असतात, आता काही बारा डब्याची झाली. स्त्रियांकरता दोन डबे असतात, पुढे चालक व मागे गार्ड, ज्याचा पास किंवा तिकीट काढायला असतं त्याप्रमाणे प्रवास करत असतात. गती एकसारखी मग स्थिती वेगळी, मात्र उतरताना सगळ्यांना एकच प्लॉटवर उतरायचे असते. प्लॉटवर उतरल्याशिवाय घरी जाणे सुद्धा शक्य नसते. तसेच परमार्थामध्ये अनेक प्रकारचे साधन आहे, सगळ्यांचा अधिकार वेगळा, पण नामरूपी प्लॉटवर उतरल्याशिवाय देवरूपी घरी जाणे सुद्धा शक्य नाही. नाम हे सर्वात मोठे आहे आणि सर्वात गोडे आहे. संसारात, रसात, शास्त्रात व साधन. पृथ्वीपेक्षा पाणी दापट आहे, पाण्यापेक्षा तेज दापट आहे, त्याच्यापेक्षा वायू दापट आहे, वायूपेक्षा आकाश दापट आहे. मात्र नाम हे आकाशापेक्षा मोठे, म्हणून संत म्हणून संत ज्ञानेश्वर महाराज हरिपाठात सांगतात. ज्ञान.
ज्ञान.